पॅलेस्टाईनचं विभाजन करून इस्रायलची निर्मिती केल्यानंतर अरब राष्ट्रांनी इस्रायलला एक देश म्हणून मान्यता देण्यासाठी नकार दिला. अरबच काय, इकडे पाकिस्तानने सुद्धा कधीच इस्रायलला एक देश म्हणून मान्यता दिली नाही. पण मध्य पूर्वेत एक देश असा होता ज्यानं अरब राष्ट्रांच्या कोणत्याही भावनांचा विचार न करता इस्रायलला एक देश म्हणून मान्यता दिली आणि राजनैतिक संबंध प्रस्थापित केले. या इराणनं या देशासोबत व्यापारी संबंधही वाढवले आणि दोन्ही देशात एका नव्या चॅप्टरची सुरुवात झाली. मी इस्रायल आणि इराण यांच्या मैत्रीबद्दल बोलतेय. हे ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण ही स्टोरी आहे कट्टर शत्रू बनलेल्या इराण आणि इस्रायल यांच्या मैत्रीची. नमस्कार, मी कोमल आचरेकर आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Times International. 1948 पूर्वी इस्रायल हा देशच अस्तित्वात नव्हता. त्यापूर्वी सध्याचा इस्रायल हा पॅलेस्टाईनचा एक भाग होता, ज्यावर एकेकाळी ऑटोमन साम्राज्याचं राज्य होतं. 14 मे 1948मध्ये इस्रायल अस्तित्वात आलं. संयुक्त राष्ट्रानं 1947मध्ये पॅलेस्टाईनच्या विभाजनाचा प्रस्ताव ठेवला होता. हा प्रस्ताव होता ज्यामुळे ज्यू आणि अरब यांचं दोन वेगवेगळ्या राज्यांमध्ये विभाजन होणार होतं. तर जेरुसलेमला आंतरराष्ट्रीय शहर बनवण्याचा प्रस्ताव सुद्धा मांडण्यात आला होता. ज्यू नेत्यांनी हा प्रस्ताव मान्य केला, मात्र अरब नेत्यांना हा प्रस्ताव मान्य नव्हता. इराण त्या 13 देशांमध्ये होता ज्यांनी ह्या विरोधात मतदान केलं होतं. इराणनं 1949मध्ये इस्रायलला संयुक्त राष्ट्राचा सदस्य करण्यासाठीही विरोधात मतदान केलं होतं. सुरुवातीला केलेला हा विरोध बाजूला सारून इराणनं जिओपॉलिटिकल आणि धोरणात्मक हितांसाठी इस्रायलसोबत छुपे संबंध निर्माण केले आणि साधारण 1950मध्ये इराणनं इस्रायलला एक देश म्हणून मान्यता दिली. इराणमध्ये 1953मध्ये सत्तापालट झाल्यानंतर शहाची राजवट पुन्हा आली. यामुळे इराण आणि इस्रायलच्या संबंधांना एक वेगळं वळण मिळालं. मोहम्मद रजा शाह पहलवी ह्याची सत्ता आल्यानं इराण आणि इस्रायलमध्ये घनिष्ठ संबंध आणि बहुआयामी युती निर्माण झाली. शाह पहलवी राजवटीनं इस्रायलला मित्र म्हणून पाहिलं. परस्पर फायद्यातून प्रेरित झालेल्या या मैत्रीनं इराण आणि इस्रायलमधली आर्थिक, लष्करी आणि गुप्तचर सहकार्याला चालना मिळाली. दोन्ही देशांनी कम्युनिस्ट USSRला पश्चिम आशियापासून दूर ठेवण्याचं उद्दिष्ट समोर ठेवून घनिष्ठ संबंध प्रस्थापित केले. इस्रायलचे तत्कालीन पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियन असताना इराणसोबतचे मैत्रीपूर्ण संबंध वाढल्याचं बघायला मिळतं. इस्रायलमध्ये आयात होणाऱ्या तेलापैकी 40% हे इराणकडून येत होतं, तर या बदल्यात इस्रायलकडून शस्त्र, तंत्रज्ञान आणि शेतीशी निगडीत वस्तू इराणला पाठवल्या जात होत्या. इराणचं तेल इस्रायलच्या औद्योगिक आणि लष्करी गरजांसाठी अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण इस्रायलला शत्रू मानणाऱ्या अरब देशांनी तेलावर निर्बंध लादले होते. तसंच 1968मध्ये स्थापन झालेली इलात ॲशलॉन पाईपलाईन कंपनी हा दोन्ही देशांचा एक संयुक्त प्रकल्प होता, ज्या अंतर्गत इराणकडून इस्रायलला तेल देण्यात येत होतं.
या बदल्यात 1980च्या दशकात इस्रायलनं इराणला इराक विरुद्धच्या युद्धात आधुनिक शस्त्र पुरवठाही केला होता. टाइम्स ऑफ इस्रायलच्या रिपोर्टनुसार यात hi tech missile system, M40 anti tank gun, submachine gun आणि विमान इंजिनची आयात इराणनं इस्रायलकडून केली होती. आणि या युद्धात विजय मिळवल्यानंतर इराणच्या शहानं इस्रायलचं कौतुकही केलं होतं. त्यानंतर प्रोजेक्ट फ्लॉवर आला, जो इराण आणि इस्रायलनं संयुक्तपणे हायटेक मिसाईल प्रणाली विकसित करण्यासाठी केला होता. एवढंच नाही तर शहा पहलवीनं 1957मध्ये CIA आणि मोसादच्या मदतीनं इराणमध्ये एक सिक्रेट पोलीस टीमसुद्धा तयार केली होती. मात्र हे संबंध 1979मध्ये झालेल्या इस्लामिक क्रांतीनंतर बिघडले. पहलवीची राजवट संपुष्टात आली आणि अयातुल्ला खोमेनी यांनी सत्ता हाती घेत इराणला इस्लामिक रिपब्लिक म्हणून घोषित केलं. खोमेनी यांच्या नेतृत्वाखाली इस्लामिक रिपब्लिकच्या स्थापनेमुळे इराणचं परराष्ट्र धोरण आणि जागतिक दृष्टिकोन पूर्णपणे बदलला. पण खोमेनी यांच्या सरकारनं इस्रायलला मान्यता देण्यास नकार दिला. खोमेनी यांनी इस्रायल सरकारशी सर्व संबंध तोडले आणि इस्रायली नागरिकांच्या पासपोर्टवर सुद्धा बंदी आणली. त्यामुळे राजधानी तेहरानमधील इस्रायली दूतावास जप्त करून पॅलेस्टाईन लिबरेशन ऑर्गनायझेशनकडे सोपवण्यात आलं. इस्रायल आणि इराणमधील संबंध यामुळे आणखीनच बिघडले, कारण मध्य पूर्वेतील कोणत्याही देशाकडे अण्वस्त्र असावीत असं इस्रायलला वाटत नव्हतं. 2012मध्ये इराणचे अणुशास्त्रज्ञ मोहसिन फखरीजादेह यांची हत्या करण्यात आली होती. इराणनं या हत्येचा आरोप इस्रायलची गुप्तचर संस्था मोसादवर लावला होता. मध्य पूर्वेत आपली ताकद वाढवण्यासाठी इराणनं हिजबुल्लासारख्या संघटनांना, त्यासोबतच हमास आणि हौती बंडखोरांना पाठिंबा दिला होता. त्यावेळी या प्रदेशातील वर्चस्वावरून दोन्ही देशांमधील वैरही वाढलं. अशा परिस्थितीत इराणनं स्वतःचं वर्चस्व वाढवण्यासाठी इस्रायलशी शत्रुत्व वाढवलं. इराण हा इस्लामिक विचारधारेला प्रोत्साहन देणारा सर्वात मोठा देश असल्याचा संदेश त्यांना संपूर्ण जगात पोहोचवायचा होता. यासाठी तेव्हापासून या दोन्ही देशांमध्ये सुरू झालेलं वैर अद्याप शमलेलं नाहीये. इराण आणि इस्रायलच्या या ताणलेल्या संबंधांबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र टाइम्स इंटरनॅशनल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.